जळकोट तालुक्याला रात्रभर मुसळधार पावसानं झोडपलं, तीन पुलं पाण्याखाली, पुन्हा शेतकऱ्यांच्या कष्टावर फिरले पाणी. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्याला रविवारी रात्रभर मुसळधार पावसाने झोडपलं आहे. त्यामुळे तालुक्यातील सर्व नद्यांना पूर आला असून तीन रस्त्यावरील पुलांवरून पुराचे पाणी वाहत असल्याने या मार्गावरील वाहतूक सध्या ठप्प झाली आहे. माळीपरगा ते कोळनूर आणि माळीपरगा ते पाटोदा खुर्द या दोन्ही रस्त्यावरील पुलं पाण्याखाली गेले आहेत. तर जळकोट ते राजा धपका या जाणाऱ्या रस्त्यावरील नवीन पुलावरून पुराचे पाणी गेल्याने उद्घाटनाच्या आधीच या पुलाचा काही भाग खचून गेला आहे. तर यापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे जवळपास 80% शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं होतं. मात्र आठवडाभर पावसाने उघडीप दिल्याने शेतकऱ्यांनी उरली सुरली शेतातील पिकं काढणीला सुरुवात केली होती. परंतु काल सायंकाळी रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे उरल्या सुरल्या शेतकऱ्यांच्या पिकांचं खूप मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळं या पावसाने परत एकदा शेतकऱ्यांच्या कष्टावर पाणी फिरवलं आहे. तर फुलांवरून पुराचे पाणी वाहत असल्याने तासोनतास रस्त्यावर ताटकळत बसलेले प्रवासी देखील आता सरकारवर संताप व्यक्त करत आहेत.
दिवस झालं पाहुण्याच्या गावाला येऊन इथं अडकून पडलोय आम्ही. 2 दिवसापासून पाणी, रात्री रात्रभरपासून पाणी चालू आहे. आज सकाळी सुद्धा जाणं होत नाही आम्हाला. काय करायचं? या पुलाची उंची वाढणार कधी? शासन झोपा काढते, माणसं वाहून जातात. काय करतंय शासन?